आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारची अखेर अक्कल काढली आहे. शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थी महिला शेतकऱ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देताना कृषी सन्मान योजनेचे पैसे वजा करण्याचा विचार सरकार करत असेल तर सरकारने आपली अक्कल गहाण ठेवली आहे का, असा प्रश्न पडतो, अशी टीका आमदार रोहित पवार यांनी केली आहे. आमदार रोहित पवार यांनी आज लाडकी बहीण योजना व शेतकरी महासन्मान योजना या दोन्ही योजनांवरून सरकारवर ट्विट केलं या ठिकाणी टीका केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की मुळात शेतकरी महासन्मान योजना, लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनांचा उद्देश पूर्णतः भिन्न आहे, हे सरकारने या ठिकाणी लक्षात घ्यावे आणि उगाच अकलेचे तारे तोडून पळ काढण्याचा प्रयत्न करू नये. सरकार असा निर्णय घेणार असेल तर हा निर्णय मागे घेण्यास आम्ही सरकारला भाग पाडू, असा इशारा देखील रोहित पवार यांनी दिला आहे.